सर्वात मोठी खुशखबर आलेली आहे, सर्वात मोठी माहिती समोर आलेली आहे. बघा, आदिती तटकरे मॅडम जे आहेत त्यांनी काय महत्त्वाची माहिती दिलेली आहे बालविकास महिला व बालविकास मंत्री. तर बघा, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल not ते सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. काय महत्त्वाची माहिती आहे पुढे बघा. लाडक्या बहिणींसाठी योजनेबाबत महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. तर ती महत्त्वाची अपडेट काय आहे संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्त्याबाबत स्वतः महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी महत्त्वाची माहिती दिलेली आहे. तर पुढे बघा, याबाबत सरकार लवकरच माहिती दिली जाईल असं सांगितलं आहे बघा. आणि त्यात सप्टेंबर महिना सुरू होऊन पाच दिवस झाले असले तरी अजूनही पैसे जमा झालेले नाहीत, त्यामुळे सप्टेंबर आणि ऑगस्ट हप्ता एकत्र येणार असल्याचा चर्चा ज्या आहे त्या सुरू झाल्या आहे. याबाबत कोणतीही माहिती समोर अजून आलेली नाही. तर बघा, स्वतः महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे काय म्हणले आहेत पुढे बघा. लवकरच ऑगस्ट महिन्याचा हप्ता संपण्यात येणार असून लाडकी बहीण योजनेचा अशाच पद्धतीनं यशस्वीरित्या चालू ठेवण्याचा महायुती सरकारचा जो निर्णय आहे तो आम्ही सुरूच ठेवणार आहोत. आणि लाडक्या बहिणींना बघा, दोनपेक्षा जास्त लाभार्थी महिलांची अंगणवाडी सेविकांमार्फत पडताळणी सुरू आहे, पण अनेकांचे पत्ते सापडत नसल्याचे पडताळणीस अडचण येत आहेत. पडताळणी पूर्ण होऊन शासनाकडे अहवाल सादर केला जाईल, त्यानंतर आता या महिलांना लाभाचा निर्णय होईल. रमेश काटकर जे आहेत जिल्हा महिला व बालविकास अधिकारी, त्यांनी ही माहिती दिलेली आहे. बघा, दोनपेक्षा जास्त महिलांना लाभ घेता येणार नाही. तसेच बघा, पुढे तुम्ही बघू शकता काही महिला ज्या आहेत त्यांची पडताळणी अडचण अडचण येत आहेत. पडताळणी पूर्ण होऊन शासनाकडे अहवाल सादर केला जाईल, त्यानंतर या महिलांच्या लाभाचा निर्णय होईल. रमेश काटकर, जिल्हा व महिला बालविकास अधिकारी. तसेच पुढे बघा, लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, ही सर्वात मोठी बातमी आहे की लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचा हप्ता जमा करण्यात आलेला आहे आणि लवकरच तुम्हाला खात्यामध्ये येणार आहे. तर बघा, कोणाकोणाला पैसे आले आणि कोणाकोणाला अजून आले नाही, तर ती माहिती तुम्ही या तर बघा तुम्ही ती माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणारच आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, तीन तीन हजार रुपये तुम्हाला येतील किंवा तुम्हाला पंधरा पंधराशे सुद्धा येऊ शकतात. बघा, टोटल पंधराशे रुपयेसुद्धा तुम्हाला येऊ शकतात. सर्वात मोठी खुशखबर आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व महिलांनी, सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, आणि नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासाठी मी लाडक्या बहिणींसाठी नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती घेऊन येत असतो लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका. लवकरच तुम्हाला जो ऑगस्ट हप्ता आहे, ऑगस्ट हप्ता लवकरच मिळणार आहे. आणि त्याबाबत जे मंत्री आहेत आदिती तटकरे मॅडम यांनी मोठी माहिती दिलेली आहे. लवकरच बहिणींना आम्ही खात्यामध्ये पैसे जमा करणार आहोत. बघा, अशी माहिती मिळालेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार लवकरच लाडक्या बहिणींना, लाडक्या ताईंना हे पैसे मिळणार आहेत. त्यामुळे सर्वात मोठी ही अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे लाडक्या ताईंनो तुम्ही टेन्शन करू नका, लाडक्या बहिणींनो टेन्शन घेऊ नका. तर अशा प्रकारे बघा, पंधरा पंधराशे तुमच्या अकाउंटमध्ये जे आहेत ते जमा होणार आहेत. टोटल तुम्हाला तीन हजारसुद्धा येऊ शकतात, लक्षात ठेवा. एखादी वेळेस तुम्हाला पंधराशेसुद्धा येऊ शकतात फक्त ऑगस्ट महिन्याचे, परंतु ऑगस्ट प्लस जर तुम्हाला आले सप्टेंबर तर तुम्हाला डायरेक्ट तीन हजार रुपये हे अकाउंटमध्ये येणार आहेत. आणि ही आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत, कारण तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती मी घेऊन येत असतो. त्यामुळे लाडक्या बहिणींनो रोज तुम्ही आपले नवीन व्हिडिओ पूर्ण बघत चाला आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर बघा, अशा पद्धतीने लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे. सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत. लवकरच त्यांच्या खात्यामध्ये पैसे केव्हा पण जमा होऊ शकतात. बघा, तुम्हाला एस एम एस येऊ शकतो किंवा खात्यामध्ये हे पैसे अचानकपणे कोणत्याही क्षणी जमा होऊ शकतात. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी आनंदाची बातमी मी घेऊन आलेलो आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे. त्यामुळे लाडक्या ताईंनो तुमच्यासाठी मी नवनवीन आणि लेटेस्ट माहिती घेऊन येत असतो. लाडक्या बहिणींनो कोणत्याही प्रकारे काळजी करू नका किंवा चिंता करू नका, कारण तुमच्यासाठी मी नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम घेऊन येत असतो. त्यामुळे जास्तीत जास्त बहिणींना एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण या चॅनलच्या माध्यमातून मी लाडक्या बहिणींसाठी रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती घेऊन येत असतो. तर बघा, खूप मोठी खुशखबर आहे, सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहे आणि जी लाडकी बहीण योजना आहे ती यशस्वीरित्या एक वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि लाडक्या बहिणींसाठी ही आनंदाची मोठी बातमी आहे. बघा, आता गणपती उत्सव म्हणजे आता गणपतीची विसर्जनाची तयारी सुरू झालेली आहे आणि बहुतेक लाडक्या बहिणी जी वाट बघ बघा गणपती विसर्जनात गौरी गणपती सण येणार आहे. गौरी सणानिमित्त लवकरच लाडक्या बहिणींना आम्ही पैसे हे जमा केलेले आहेत. सणासुदीच्या दिवशी हे पैसे आम्ही लाडक्या बहिणीच्या अकाउंटमध्ये डी बी टीद्वारे ट्रान्सफर केलेले आहेत आणि सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, सर्व महिला खुश झालेल्या आहेत. लवकरच लाडक्या बहिणींना तीन तीन हजार रुपये अकाउंटमध्ये येणार आहेत. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, चिंता करू नका. लाडक्या बहिणींसाठी ही मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे.
तर अशा प्रकारे लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर ताईंनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओमध्ये तुम्हाला जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा, कारण या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मी लेटेस्ट माहिती आणि नवीन अपडेट जास्तीत जास्त घेऊन असतो लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. तर बघा, महायुती सरकार तुम्हाला अजून पुढे एकवीसशे रुपयेसुद्धा देणार आहे, परंतु आता सध्या जर तुम्हाला पंधराशे रुपये एकवीसशे रुपयाचा जेव्हा नवीन जी आर निघेल तेव्हा तुम्हाला एकवीसशे रुपये वाटपसुद्धा करणार आहोत, असं जे आहेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी सांगितले. लाडकी बहीण योजना जेव्हा लाडकी बहीण योजनेची सुरुवात त्यांनी केलेली होती तेव्हा त्यांनी आश्वासन दिलं होतं की आम्ही ला लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयेसुद्धा देणार आहोत. बघा, आणि त्यामुळे सर्व महिला ज्या आहेत खुश झालेल्या आहेत. लवकरच तुम्हाला जो भाग म्हणजे तुम्हाला लवकरच जो एकवीसशे रुपये आहे तो सुद्धा आम्ही वाटप करणार आहोत आणि त्या संदर्भात महिलांमध्ये आनंदाचे वातावरण पसरलेले आहे. आणि लवकरच बघा, ही योजना पूर्णपणे पाच वर्ष आम्ही सुरूच ठेवणार आहोत. पूर्णपणे पाच वर्ष ही योजना आम्ही सुरू ठेवणार आहोत. कोणत्याही प्रकारे तुम्ही काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. ही सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास जास्तीत जास्त या चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. बस तुम्हाला एवढीच माहिती मला द्यायची आहे. लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी बिग अपडेट आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे. जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. आणि ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह.